ज्यांना चवीनं खायला व दुसऱ्याला खाऊ घालायला आवडते अशा सर्वांचे माझ्या Raang Chaviche या चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, मी दीपा. आज मी तुम्हाला बटाट्याची रस्सा भाजीची रेसिपी शेअर करत आहे. अगदी चिकनचा रस्साही तुम्ही विसरून जाल अशी भन्नाट चवीची ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आपण सुरुवात करू. यासाठी मी येथे दोन मध्यम आकाराचे बटाटे या आकारामध्ये चिरून घेतलेले आहेत. कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घेतलं आहे व त्याच्यामध्ये एक उभा चिरलेला मध्यम आकाराचा कांदा घालून चांगला भाजून घेत आहे. याचा थोडा रंग बदलला गेला, थोडा लालसर झाला की याच्यामध्ये दहा ते पंधरा सुक्या खोबऱ्याचे लहान तुकडे, दोन इंच आलं, पाच सात लसूण पाकळ्या घालून तेही चांगला आता भाजून घेत आहे. हे पहा, आता चांगला लालसर झाला आहे, कांदा भाजला गेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ व थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता याच तेलामध्ये मी हा बटाटा घालून तोही चांगला भाजून घेत आहे. आपल्याला इथे बटाटा पन्नास टक्केच भाजून घ्यायचा आहे. बटाटा थोडा बाहेरून क्रिस्पी झाला, थोडा रंग बदलला गेला की आपल्याला बटाटा काढून घ्यायचा आहे. आता आपला बटाटा तयार आहे, आपण तो आता काढून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता भाजलेला हा कांदा घालत आहे व यामध्ये एक चमचा जिरे, दोन चमचे पांढरे तीळ, थोडीशी कोथिंबीर घालून पाणी घालून याचं वाटण तयार करून घेत आहे. हे पहा, आपलं वाटण तयार आहे. आता त्याच कढईमध्ये मी थोडं तेल वाढवत आहे व त्या तेलामध्ये हा आता आपल्याला मसाल्याचं वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे चांगलं भाजायचं आहे. पहा, आता रंगही चांगला बदलत चालला आहे. आपला मसाला आता चांगला भाजला आहे. आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद, एक दीड चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, एक दीड चमचा धना पावडर घालत आहे व हे चांगलं हलवून घेत आहे. आता यामध्ये आपण फ्राय केलेला बटाटा घालून घेऊ. थोडं मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मी एक अर्धा ग्लास पाणी घालत आहे. आपला बटाटा इथं पूर्ण शिजलेला नाही आहे, त्यामुळे मी थोडं आणखीन पाणी वाढवत आहे. आता चवीनुसार मीठ, आता पाच ते दहा मिनिटासाठी मी झाकण ठेवून हा बटाटा चांगला शिजवून घेत आहे. याच्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. हे पहा, आपला रस्सा आता तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता रंगही छान आला आहे. आता आपण एकदा चेक करू की बटाटा शिजला आहे का. वा, मस्त बटाटा शिजला गेला आहे, अगदी मऊ झाला आहे. तुम्ही पाहू शकता आपला रस्सा आता तयार आहे. वरून थोडी कोथिंबीर घालू, सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.